दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवार 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4:58 सुरू होईल. तसेच रविवारी 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2:31 संपेल. 14 डिसेंबर रोजी दत्तजयंती साजरी होणार असून श्री स्वामी समर्थांच्या कॅलेंडरनुसार 15 डिसेंबर रोजी दत्तजयंती साजरी होणार आहे. तर या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास करायला तुम्हाला जमला नाही किंवा काही सेवा करायला जमली नाही तर तुम्हाला फक्त आणि फक्त कुत्र्याला एक वस्तू खायला द्यायची आहे. याने तुमचे सर्व अडचणी, दुःख, कष्ट दूर होतील. पहा, भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. ब्रह्म, विष्णू आणि महेश त्रिमूर्तींचा समावेश आहे. दत्तामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला 3 चेहरे, 6 हात आहे. दत्त जयंतीनिमित्त पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभते. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवघर स्वच्छ करा, भगवान दत्तात्रयाची मूर्ती चौरंगावर स्थापित करा, त्यांना गंगाजलाने स्नान घालावे, पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा, त्यांना फुलाचे हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करा. जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी व्रतकथा अवश्य वाचावी, तसेच शेवटी आरती करावी. तामसिक गोष्टींचा वापर करू नका. पूजेत झालेल्या चुकीसाठी शेवटी क्षमा प्रार्थना करावी. गरजूंना काहीतरी दान करावे. दत्त जयंतीच्या दिवशी माळ जपायची आहे.
माळ जपताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे.
दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. याने काय होणार आहे? मनुष्य दिवस रात्र झगडत असतो, ते स्वतःची आणि आपल्या जवळच्या लोकांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी. सुखी समाधानी जीवन जगणे हेच प्रत्येकाचे अंतिम उद्दिष्ट आहे. परंतु अनेकदा एखादी व्यक्ती कष्ट करूनही पुरेसे पैसे कमवू शकत नाही. कुंडलीतील ग्रहस्थिती, भाग्य, कर्म इत्यादी अनेक कारणे असू शकतात. तर काही जणांना पितृदोष किंवा कालसर्पदोषामुळे गरिबी, अपयश, विविध समस्यांना पाठलाग सोडत नसतील तर हा उपाय तुम्ही करायचा आहे. तुम्ही घरामध्ये रोज पोळी करत असतात. पहिली पोळी गाईसाठी तर शेवटची पोळी कुत्र्यासाठी असते. तर तुम्हाला या दिवशी दत्तात्रयांची पूजा केल्यानंतर तुम्ही जेव्हा पोळी करणार आहात तेव्हा त्यांना तुम्हाला त्या पोळीमध्ये गूळ घालून पोळी करायची आहे.
म्हणजे
पोळी बनवताना तुम्हाला गूळ पोळी ज्याला म्हणतात ती पोळी करायची आहे व ती पोळी तुम्ही दत्तात्रयांसमोर ठेवायची आहे व दत्तात्रयांना मनापासून कळकळीने विनंती करायची आहे, आपली समस्या त्यांना सांगायची आहे. त्यानंतर ती पोळी घेऊन आपल्या आजूबाजूला असणाऱ्या कुत्र्याजवळ जायचं आहे व ती त्यांना खाऊ घालायची आहे. असे केल्याने कोणतेही स्वप्न असो ते पूर्ण होतील, आर्थिक समृद्धी वाढेल, तुमचे घर घेण्याचे स्वप्न असेल तेही पूर्ण होईल, कुंडलीतील दोष दूर होतील, हळूहळू तुमच्या जीवनात सुख येईल. तर हा उपाय नक्कीच तुम्ही करायचा आहे दत्त जयंतीच्या दिवशी. अतिशय साधा आणि सोपा असा उपाय आहे.